आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते काल बदलापूर MIDC भागातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं भूमिपूजन पार पडलं. MIDCच्या भागातील अनेक रस्ते डांबराचे असल्याने पावसाळ्यात रस्त्यांची चाळण होत असल्याने जड वाहनांची वाहतूक करण्यास अडथळे निर्माण होत होते. त्यामुळे वारंवार MIDC प्रशासनाला रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागत होता. या रस्त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आमदार किसन कथोरे यांनी MIDC उद्योग विभागाकडे पाठपुरावा केला आणि या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 70 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. संपूर्ण बदलापूर शहरात रस्ते सिमेंट काँक्रीटचे होत असताना MIDC परिसरातील रस्ते देखील सिमेंट काँक्रीटचे होणं गरजेचं होतं. आता या रस्त्यासाठी 70 कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि संपूर्ण MIDC परिसर आता सिमेंट काँक्रीटच्या रस्त्यांनी जोडला जाणार आहे.
सगळ्याच नागरिकांची मागणी होती, इंडस्ट्रीजवाल्यांची मागणी होती. बदलापूर शहर सगळं सिमेंट कॉन्क्रीट होत आहे तर इंडस्ट्री पण झाली पाहिजे. त्या अनुषंगाने उद्योग विभागाकडून आज 70 कोटीच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला आणि संपूर्ण MIDC ही सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने जोडली जाईल आणि चांगल्या प्रतीचे रस्ते झाले तर लोकांना सुद्धा त्याचा फायदा होईल. त्याचा शुभारंभ झाला, उद्यापासून त्याचं काम सुरू होतोय. निश्चितपणे उद्योग खात्याचे मंत्री उदय सामंत यांचं मला मनापासून अभिनंदन करावं लागेल. एवढ्या मोठ्या प्रमाणातला निधी त्यांनी आज खूप मनापासून दिला आणि म्हणून इंडस्ट्रीचे रस्ते आज पूर्ण होतात. गाडी एक दाखल नाही, गाड्या दोन दाखल झाल्यात. एक रस्ते बदलापूरचे सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, त्यामुळं त्या रस्त्यांना साफसफाई करायला मजुरांची खूप गरज लागत होती आणि मजुरांच्याकडून तेवढे रस्ते साफ होत नव्हते, धूळ निघत नव्हती आणि नागरिकांना धुळीचा त्रास होत होता. नागरिकांचं आरोग्य चांगलं व्हावं, चांगलं राहावं, माझ्या पत्रकारांना फिरताना सुद्धा त्रास होऊ नये यासाठी मी बदलापूरमध्ये पहिली गाडी रोड साफ करण्यासाठी आणली. महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका आहे, माझं तर मत आहे भारतातली पण पहिली नगरपालिका असेल की असे रस्ते साफ करायला पहिली गाडी त्या रस्त्यावर आज धावायला सुरुवात झाली. अजूनही दोन गाड्या आणतो, त्या बारक्या, ही मोठ्या रस्त्यांच्यावर साफसफाई करेल, पण अजूनही दोन गाड्या आणतो अजून, त्या साधारण आचारसंहितेच्या नंतर दोन गाड्या येतील आणि बदलापूर शहरात माणसांची गरज लागणार नाही, वाहनानेच रस्ते स्वच्छ होतील आणि नागरिकांना दिलासा मिळेल. दुसरं महत्त्वाचं, आता 12 माळ्याची परवानगी आम्हाला मिळाली. AMBERNATH आणि बदलापूर ही शहरं वाढतात, ती 24 माळ्यापर्यंत पण जाऊ शकतील. मग जर हे होत असेल तर आता आम्हाला 12 माळ्याची परवानगी जर आणायची असेल विकासकाला तर मुंबई महापालिकेची परवानगी लागत होती, MMRDAच्या माध्यमातून त्यांना परवानगी घ्यावं लागत होती. आमची स्वतःचं वाहन आज 70 मीटर उंचीपर्यंत जाणारं वाहन आज बदलापूर नगरपालिकेला सुपूर्द करण्यात आलं. बाहेरच्या देशामध्ये तयार झालेलं हे वाहन आहे, समुद्रमार्गे त्याला आणलं आणि आज बदलापूरकरांच्या मध्ये लोकार्पण केलं. पहिली नगरपालिका रस्ते साफ करायला सुद्धा वाहनाने. दुसरं, अपघात जर कधी होत असेल किंवा नगरपालिकेला कधी उंचीच्या इमारतीवर काही गरज लागली, आग लागली असेल, काही अपघात झाला असेल तर स्वतःचं वाहन.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.